मित्रांनो, आता काय पाऊस तर आलाय बघा, पाऊस पडत. खेकडा पकडला आहे मित्रांनो, बघा.
चलो ये ना पागा या मोड.
मध्ये नाद मध्ये आपण धरला का त्या पांगड्या शिंगटच सोडित.
खालती पिशीन मोड ना, मोड ना.
मोड ना. तर मित्रांनो, आपल्याला परत एक खेकडे मिळाले बघा. ती एकच नांग आहे तिला का मित्रांनो, तिथं एकच नांग आहे खेकडीला. ते भाऊन पकडले बघा. बघा, त्याने दगड पण पकडला. पाऊस पण चालू आहे थोडा थोडा मित्रांनो.
टेव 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 करते.
तर मित्रांनो बघा, आम्ही खेकडा पकडायला जेला आणलाय.
जा.
तर चला मग खेकडे पकडाय. मित्रांनो बघा, आपल्याला परत एक खेकड सापडले, पण इथं शेवाळ जास्त झालाय, त्याच्यामुळे काढू राहिलो आपण शेवाळ पाणी जायसाठी. बघा इथं खाली बघा. आता तिला मोडू आपण. तर मित्रांनो, तुम्हाला मोडता नसेल तर शिकवून घ्या.
बघा, असंच धरायचं, चोर निघायचं.
झाले मोडून मित्रांनो. तर गाईज बघा, पाण्यातून खेकडे पकडणे असं चालावं लागतं पाण्यात. पाऊस पण चालू आहे मित्रांनो थोडा थोडा. तर गाईज आपल्याला दुसरा खेकडा मिळाला बघा. एकच नांग्याचा मिळालाय मित्रांनो, एक नांगा चोरी गेलाय. कोणी चोरलाय मित्रांनो बघा.
कोण चोरून?
एक नांगा चोरीला गेलाय.
मस्त खेकडे
कोणाला मिळाला असेल तर कंप्लीट करू, नाही काय आणून देऊ शकता आमचा,
चोरी याला.
त्याला वापस करून देऊ खेकडाला.
मोठा नांग आणला तर आपण खाऊ.
कोणाला मिळाला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आता चाललं, इथे जास्त पाणी या साईडला, अंधारामुळे दिसत नसेल. इकडं जायचंय आता, चला. तर मित्रांनो बघा किती मोठं खेकड मिळाली आपल्याला.
बाबा इकडं पुन्हा काय सांगू आहे, मग तिकडंच थांबू.
दाखव ना नांग दाखव, आता घेऊन झालो होता.
ते असं
नानाच बी गेले.
बावड्या घेर याला.
इथून त्या अंगा गेलं तर जमत.
कसलं नांग आहे हा
तिकडून तिकडून
मित्रांनो. असं नांग गावसाय पाहिजे, कारण का असं नांग खायला मजा येते.
मित्रांनो तुमच्या त्याला शिंगट्यांना काय सांगता कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, आम्हाला कळू द्या तुमच्या काय सांगता.
गेलं काय मग सांग. एवढा सांगतो कलाकार काय करावा.
माझ्या घे ना खेकड तो नाही शेवाय पुढं. तर मित्रांनो बघा इथं आंबट आहे.
बावडे का आहे ते इकडे इकडे आलाय. अरे ये लवकर.
मित्रांनो बघा आपले आंबट पकडले तिकडं.
धरले का?
मोकार पळते ती.
पाण्यात जाऊन दे, पाण्यात जाऊन घालवलीस बाबा.
तर मित्रांनो बघा इथं खेकड मिळाली. झोपलं इथं मित्रांनो, झालं जागी.
जागी झाला. आता त्याला काढतो शिजवायला. बघा ना दे का नाही असं चल शिंगट पकडायचं म्हणजे सोडीत पाटक्यात असं गप्प गप मोडायचं असं
तुमच्यातला कोण जरा भिजेलाय ते
दिवी त्या ते
तर मित्रांनो बघा आमचा भाऊ तिकडं खेकडे पकडित.
खेकडी नाही पकडे दी कोण दुसऱ्याला सांगा ते.
हे घ्यायचं ना,
बस याला मवा मवा
बरं जाऊ दे.
माझ्याच मोठंच नाही
तर मित्रांनो इथून पाण्यातून जायचंय आपल्याला आता. <clears throat> हो बघा मित्रांनो किती खोल आहे, मी पर बुडलो नाही मग डोके इतका लय मित्रांनो बघा
एक बुडा त्याचा
पायच बुडत ते.
इथे बाहेर तर मग घ्या घ्यायचं
मित्रांनो खेकड आहे मित्रांनो इथे, थोडी छोटी छोटी नाही थोडी होत.
पण नाही घ्यायचं वाटत आम्हाला,
ती एक दोन.
कारण आमची वांबट गेली. कातलंय वाटत, शेल काढली त्यानं. हा खोल वाटेल पण आम्हाला उत्साह वाटला, पण माझी लई भिजलोय ना.
मग पूर्ण भिजलो पण.
बरं आहे रे वाटली वांबट आहे पण वांबट आहे आपण काय करू जा
मित्रांनो, माझी तिकडून आलो असतो तो तवडा.
तर मित्रांनो बघा पान कोंबडीचा कोटा आहे, ते बसलेले बघा, आपण पकडणार तिला.
आपण पकडणार.
दोन्ही कड धर ना, ताराचा कड धर ना, दाब डायरेक्ट.
मित्रांनो पकडली वाटली पिल्ला नाही हवा नाही.
मित्रांनो बघा ते कोट्यात काहीच नव्हतं त्याच्यामुळे ते पकडली. बघा ती गुतली जाळ्यात आता. मित्रांनो झोपते ती.
हा
तुला बारीक होशील तू गलवान मारला
हा हा हा.
मित्रांनो मरळ सापडले आपल्याला. मग कसं चाललंय?
बाजून तो असा दगडाला फेकून.
तर मित्रांनो खेकड पळतय कसं बावडे काढ रे. तर मित्रांनो बघा, जेल्याचा वापर असा करावा लागतो.
पळून जायला आलं का? बघा असं धरायचं असं बोट घालायचं त्याच्यात. काय कसं एक एक व्यवस्थित घाबरायचं नाही, धीर नाही सोडायची बाबा. बाबा त्याकडे कसलं नाद नांग काळ काळ डांग निबारे बाबा चांगलं. हा हा लगेच आणता बा. आलो आलो का आता राहू त्याच्यात ना. बॅटरी जरा झाली लोक.
मित्र, परत एक नागीच आहे. Size, quantity, quality.
Quality आणि क्वांटिटी इथंच मिळू शकते.
इथंच नाही, ह्या वाड्यालाच मिळू शकते. वाडा नाही, झुरा. झुरा नाही, वाडा. काय म्हणावं, मध्यस्तरी एकच. ओ
गेला फक्त दगड.
क्वालिटी, क्वांटिटी बाबा. हा खेकडाची आपल्याकडे भेटेल. हम्म. नात करा पण याचा कुठं खाऊ. त्याला डसला नाही, पण ना गेलं तो तिथे. हो.
भरून दे कडक.
शिंगट दोन्ही खाली गेला हो.
मित्रांनो, पळू राहिलं होतं ते.
कड जाऊ देऊ नको, जाऊ देऊ नको ना, बोचे धर ना.
धर धर मोबाईल खिशात ठेवून धर धर ना बोचा चांगला आहे.
तू धर ना. तर मित्रांनो बघा, असं व्हिडिओ काढत असलं का मग खेकडं पकडायला टाइम नाही राहत आहे.
बोचा हो. खेकडा पकडा टाइम होता पण त्या धरला नाही. नाटक करीत होते बरं का. हा पिशी हिंडवाय त्याची मामला होता त्याला.
तर मित्रांनो बघा, आवडी पिशवी दिले माझं का आणि ती भरली आणि वरून मला सांगता खेकडा मोड, खेकडा धर.
हा
नाही का कसं चाललंय गडी पार. मित्रांनो इथं बोन खोल आहे.
मित्र लय उताळा आहे. भेट काय बरं बा मित्रांनो इथून पुढं
घेऊन मित्रांनो बघा, त्याने खेकडाला खेकड खात, बेल खड खेकड खात, नाही खेकड बेल खडाला खात. खेकडा क्या खाता बे तू?
वाव स्विंग जाऊन थोडा लगेच गेम का टाक ठाक ठुक ठाक ठुक ठाक ठुक ठाक. गलत मत सोचना भाई, गेम खेल रहे थे भाई.
मित्रांनो झोप लागली आता.
आता घरी जाऊन झोपायचं ना, चहा पाणी बनवून पिऊन पसरायचं. हा तू गारठे दिवस उगा श्रावण चालू आहे म्हणून या सगळं होत ते मला सांग ना. पोर तू टाक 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 चिकन ठुबीक जात होतं गार थंडीमध्ये याय टूक होऊन राहिला.
किती सबस्क्राईब झालं?
कोणचं मा ना माझं एक लाख पन्नास रुपये भेटतो जर दिवसाचं महिन्याचं.
एकशे एकावन्न.
तर गाईज, आता खेकडे पकडून झाल्या, आता घरी जायचं आहे.
अबे भाई, भूत बाबा की जय हो. हाँ, इधर भी एक होती लेट के बैठी, देखो. तर मित्रांनो, आता घरी जाणार. बॅटरी देखा आपली पॉवरफुल आज.
तर मित्रांनो, चाललो आता घरी, झोप लागली, एक वाजले आता. हे आपला कापूस आहे, हे कापूस आवडला मोठा झालाय कापसात.
हम इधर ही झोपेगा अभी, इधर इधर कपाशी के नीचे. पाऊस नाही लागता भाई. पाऊस एक थेंब नाही पडला झाडाखाली तर बरोबर वाळेल नाही.
तर मित्रांनो, बघा खेकडी.
मित्र, एक वाम पकडली, एवढी मोठी वाम आहे.
आणि मी वाम वाम बांधला पळून गेलो.
वाम बघू.
मित्रांनो, एक वांबाशी लाता घालू घालू पळून गेली.
खेकडं तशी मस्त आहे बाबा. किसनी मोड आहे रे.